भोपळ्याच्या घाऱ्या करता करता रात्र झाली आणि रात्रीचं शूटिंग पण चांगलं येत नाही. आता भोपळाचा खीस चांगला भाजल्यावर मी त्यात गुळ घातलाय. आता आपल्याला गुळ घालून ही आटवायचं आहे, चांगलं शिजवायचं आहे गुळात. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी काल म्हटलं होतं की मी भोपळा आणलेला आहे. पाठीमागे इकडून दाखवायचं, इकडून. हां, बंदूक बघा आमच्या गोल्याची. आणि मी तुम्हाला काल म्हटलं होतं की भोपळा आणलाय मी बाजारातनं आणि जास्त भोपळा होता, तर त्यातला भोपळा मी निम्मा अभिनंदन मॅडमला दिलाय आणि इथं साल काढून ठेवलाय. तर मी घाऱ्या करायला घेतलाय भोपळ्याच्या. तर ह्यो साल काढायचा राहिलाय आणि इकडं साल काढून झालेले, साल काढल्या आणि ही साल आहे पाठीमागची. तर बघा कचरा पडलाय, विडीनं साल काढायला लागलेली आहे मी. तर वास कसा घ्यायचा?
वास घ्या, वास. कलिसार.
गपकी जरा. आता ही राहिली भोपळ्याची साल, ह्याची साल काढून घेते आणि भोपळा खिसणार आहे मी.
हे का बाल? आ?
थांब.
नाही का? आत्ता चालू केलाय.
चालू तर आहे का?
हाय.
ए, शांत बस की, पाठी धर. गप रे.
करू?
हा, बंद कर. माझा भोपळा खिसून झाला आणि अर्धी पाटी भोपळा झालेला आहे खिसून. तर इकडे मी गुळ पण खिसलेला आहे, जवळजवळ 0.75 किलो गुळ खिसलेला आहे आणि कढई तापत ठेवलेले आहे. आणि काय करत असलं की गोलू अभिज्ञा दोघं जण किचनमध्ये असली, किचनमध्ये काय बाहेर जात नाही ते.
स्प्रे बघा.
गोलू आला गॅसवर खेळायला आणि इकडं कढई तापल्या. तर आता मी तूप घेतले.
मेरा
तूप बघा, असं मस्तपैकी तूप आहे माझं रवाळ. तर आता मी तुपात भाजून घेते हे भोपळा आणि गुळ. आता कढईमध्ये तूप टाकलेलं आहे <coughs> आणि हा भोपळा जो खिसलेला आहे तो याच्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मी टाकते.
ए वाव, कसलं भारी दिसल. तुला पुरतंय खायला? त्यांना.
आता हे चांगलं तुपात भाजून घेऊया आपण आधी जरा वेळ आणि मग गुळ टाकूया.
आम्ही टाकणार.
आता भोपळाचा खीस चांगला भाजल्यावर मी त्यात गुळ घातलाय. आता आपल्याला गुळ घालून ही आटवायचं आहे, चांगलं शिजवायचं आहे गुळात. आणि आता तुम्हाला मी डायरेक्ट ही तयार झालं नाही गुळ घालून शिजवून मग दाखवते. आता आपलं भोपळ्याच्या घाऱ्याची प्रोसेस होत आलेली आहे. गुळ घालून मी चांगलं परतलंय, तर गुळाचं पाणी भरपूर सुटलं होतं आणि आता पाणी आटायला लागलेलं आहे. बघू शकताय तुम्ही इथं सगळं पाणी आटायला लागलेलं आहे. तर पूर्ण पाणी आटवायचं आहे, काय पाणी ठेवायचं नाही गुळाचं, नाहीतर मग ते कसं तर पानचट लागणार, त्यामुळं पूर्ण आटवायचं आहे. आणि मी काय केलं, गुळ घातल्यानंतर थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे बरं का, तुम्ही पण मीठ टाका, मिठानं एक वेगळी चव येते त्याला. आता घारीचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि थंड करायसाठी ठेवलंय मी, लय गरम आहे. थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिसळायचं आहे आणि मग घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर चला आता हे मिश्रण थंड झाल्यावर भेटूया. आता हे आपलं मिश्रण गार झालेलं आहे आणि मी इकडं चहा करून पिलाय, दूध तापवलं, तेवढ्या वेळामध्ये हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. बघू शकताय एकदम थंड झाले, नॉर्मल पण गरम नाही आता. तर आता मी कणिक मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर कणिक मळताना काय करायचं माहिती आहे का, याच्यामध्ये बसलं तेवढं पीठ नाही टाकणार मी, कारण की मला असं थोडंसं असं मऊ पाहिजेत घाऱ्या, त्यामुळं मी काय करणार आहे थोडंसं पीठ टाकून म्हणजे गोळा होईपर्यंतच कणिक टाकणार आहे, जास्त काय मी प्रमाण घेणार नाही पिठाचं. तर आता हे मळून घेते, कढईमध्येच मळते. आता ह्यात वेलदोड्याची पूड टाकल्या, जायफळ टाकले आणि तुपात भाजल्यामुळे तर वास खमंग यायला लागलेला आहे. याचा हलवा म्हणून खाल्लं तरी पण चालतंय बरं का, एवढं भारी म्हणजे वास यायला लागला याचा, मस्तच झाले. घाऱ्याची कणिक मळून झाली आणि बघा मी जास्त गव्हाचं पीठ काय टाकलं नाही, जो गोळा होईपर्यंतच मी पीठ टाकलेलं आहे, म्हणजे घाऱ्या चांगल्या चविष्ट होत्यात. आणि इकडं पळपूट बेलणं घेतलेलं आहे आणि कागद पण घेतला आहे प्लॅस्टिकचा इथं. तर या बाजूला मी तेल तापत ठेवले घाऱ्या तळायसाठी. तर आता पटपट घाऱ्या करून घेते. आता व्हिडिओ करायला कोण नाही इथं, त्यामुळं बघू जर बँकेत हे आले तोपर्यंत तर मग त्यांना व्हिडिओ करायला सांगेन मी, म्हणजे तुम्हाला पण बघायला मिळेल घाऱ्या कशा करायच्या ते. आता मी एक घारी लाटलेली आहे, तर हे कागद असा ठेवून मी लाटते म्हणजे चिटकणार नाही. तर तेल पण तापलेलं आहे, तर तेलात मी तळून घेते घाऱ्या.
भोपळ्याच्या घाऱ्या करता करता रात्र झाली आणि रात्रीचं शूटिंग पण चांगलं येत नाही आणि वेळ पण झाला तो स्वयंपाक करायचा होता मला, त्यामुळे काही व्हिडिओ केला नाही नंतर मी. तर भोपळ्याच्या घाऱ्या माझ्या बघा तयार आहेत आणि एकदा भारी झाले घाऱ्या, एकदम मस्त अशी चव लागते, गोड लागते आणि भोपळ्याची पण चव लागते. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की घाऱ्या करून बघा. तर आता चला व्हिडिओ संपवायची वेळ आलेली आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.